उद्या सकाळी उचली आणि पोलीस स्टेशनला नेऊन तुका टाकेन, या भाषेत सांगतो.
जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, सकाळचे आता 7:30 वाजलेले आहेत. आज आपण जाणार आहोत वैभववाडी येथे नाधवडे या गावात. तर तिथे गेल्यावर काय काय घडतं, तिथे आपल्याला कोण भेटतं या शोधात आपण असणार आहोत आणि तुमच्यापर्यंत ते पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याकडे सामान भरपूर असल्यामुळे आपण आता टेम्पो घेऊन इथून निघालेले असू. या विहिरीचा पाणी काढून ही विहीर 4 ते 5 फूट पर्यंत खोल आपण खणूची असा. पहिला आपण इंजिन लावून पाणी कमी करून घेतलो. पाणी कमी झालेला असा आणि आता आपले पोरगे कामाक लागलेले असत. तर उसर आपण आजूबाजू फेरफटको मारूक जाऊया. इथे काम आमचं चालू आहे. काम चालू असताना इथे बाजूच्या एका घराजवळ फेरी मारली तर त्यांच्याजवळ गाई आणि बैल आहेत हे मला दिसले म्हणून पुढे आलो. तर बघितलं तर इथे काकांना विचारलं तर ते बोलले की आमच्याजवळ 40 एक गाई बैल मिळून आहेत. तर आपण त्या काकांशी बोलूया जरा आणि तुम्हाला दाखवतो. नाव कसं काका तुमचं?
सुरेश रत्नू रामबाडे.
ही जनावरं कधीपासून तुम्ही बाळगता एवढी?
माझ्या वडिलांपासून आहेत. माझे वडील होते ना, तीपासून ही जनावरं पाळलेली आहेत.
ओके, टोटल.
मी अनमोडा कंपनी मला माहिती होती पंख्याची, तिथे मी हेड सुपरवायझर 12 डिपार्टमेंट.
कुठे ते?
साकीनाक्याला.
साकीनाका, मुंबई अंधेरी. हां.
अंधेरी.
Okay okay okay.
हे हेड सुपरवायझर, मग मॅनेजर झालो.
हां हां हां.
आणि मग ह्याच्यासाठी ती नोकरी सोडली. शेठ पाठवत नव्हतं.
हां हां हां.
तो बोलला, काय करू साहेब, तुम्हीच सांगा. 11वीपर्यंत शाळा सोशल नाईट हायस्कूलला पूर्ण केली. पुढचं शिक्षण मला शेठ म्हणजे आता कसं करशील?
बरोबर.
माझी कंपनीची जबाबदारी सगळी पडली.
ओके.
त्याच्यामुळे शेठ मला कुठेच पाठवायचा नाही.
हां हां.
हे करायला. मग शेठला बोलले, बाबा अशी ही जमीन जागा जवळजवळ 9 डाग घेऊन ठेवले.
हां.
भात शेती वर कसल सगळ्या आता काजी बिजी लावलेली आहे तिकडे भावाने, सगळ्या चालू आहे.
ओके. तुम्ही इथे कधी आलात?
मी जवळजवळ 93ला आलो.
93. ओके. तेव्हा तुमच्याजवळ अगोदर होत्या गायी वगैरे की?
अगोदर वडील सांभाळायचे.
ओके.
वडील अचानक गेले, आई अचानक गेली.
हो हो.
त्याच्यामुळे एवढं याच्याशी आणि होती
तेव्हा किती होते तुमच्याजवळ?
कमी होती जरा.
कमी होते.
थोडी कमी होती, जरी 40-45
आता किती आहेत तरी पण सगळे? बापरे.
अधिकच आहे.
अधिकच म्हटलं तर लहान वासरा बिसरा आतमध्ये आहे.
हा हा हा.
10 वासराच आधी बारकी.
ओके.
बारकी 10 वासराच गाय असे आहे.
हा हा हा. ओके ओके. काकींची साथ हा तुमका. <laughs> हा हा.
फक्त त्या बाईची साथ आहे.
त्याच्यामुळे हे जमतं सगळं.
आणि दोघा जणांच आहे,
आम्ही दोघा जणांच
हा हा.
मूलबाळ नाही.
Okay okay okay.
आणि <clears throat> यांच्यापटनं सकाळी जाणार तर दुपारी 12-1 वाजता येणार. असं आत्ता आज लवकर तरी आले,
आज लवकर आणणार.
हम्म, हम्म.
नंतर ती 4 वाजता सोडणार, 6 वाजता येणार. त्यावर असा दिसणार नाही की त्यांची बर खाली एवढा त्यांचा तयार काही नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही, खूप त्यांची तैनात खूप चांगली ठेवलात तुम्ही. एकदम सुळसुळीत असत आमच्या भाषेत. <laughs>
<laughs> अख्ख्या गावामध्ये मला मानतात.
हा हा हा. नाही, ऍक्च्युली कसं माहितीये, आपल्या हिंदू धर्मात गायी देव मानला जाता आणि आमच्याजवळ अशी परिस्थिती आहे की वाडी दाखवूसाठी दुसऱ्याच्या घराकडे जावचा लागता, बरोबर ना?
हा, आता कसं फक्त तुम्ही इकडे एवढा वैभववाडीपासून तळ्यापासून विचारलास ना, गाईवाला काय कोण पण तुम्हाला कोण
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके ओके. खूप छान, बरं वाटलं बघून इथे. मग तुम्ही गायींचं दूध वगैरे कसं काय करता?
विकतो, विकून टाकतो, विकून.
ओके ओके. तरी आता दूध देणार आहे किती?
आत्ता कमी आहे, आता मी काढत आहे, पारशा झाल्या त्यांच्या वासरांनाच देतो, वासरांनाच देतो.
हा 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 हा. ओके ओके ओके. मग तुम्ही आता नांगराने शेती वगैरे करता काय?
हा नांगर
ओके ओके. छान.
एक बैल ठेवलाय आता, यावर्षी गिरायक नाही म्हणून हे पाडे ठेवले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ते पाडे सगळे काढून टाकतो, असे मोठे झाले. अजून आतमध्ये पण आहेत मोठे, इकडे मोठे आहेत.
ओके ओके.
हे गिरायक नाही म्हणून ठेवलं, पण कसंही माझा जनावर मी चुकवून देत नाही, ती वाड्यात मरून देत,
छान छान, खूप छान.
अजिबात नाही कसं
खूप छान काम करता तुम्ही.
त्याच्यामध्ये.
मी आता आतमधले दाखवतो सगळं.
आता पुढल्या महिन्यात हा सगळा कोबा करून टाकणार.
हां हां.
आता जरा खड्डे पडले,
हां, असू दे, हळूहळू करायचा, काय नाही काय.
हळूहळू पुरा आणि इथून तिथपर्यंत वाढवणार, असा कंप्लीट तयार करणार त्याच्यामध्ये.
<laughs> हां हां हां. छान. आम्ही कणकवली साईडचे आहोत. आमच्याकडे आता ही जनावरं म्हणजे आता लोकांनी म्हशी घेतल्या आणि दूध विक्रीसाठी, पण ही आता खूप दुर्मिळ झाली आहेत.
होय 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 होय.
गाई बैल पहिले आमच्या लहानपणी होते.
हे बघा आता हे बघा वासरा बिसरा सगळी पाडेच आहेत सगळे. हे बघा बघा.
बापरे, खूप छान. तर मंडळी, तुम्ही बघू शकता या काकांजवळ 40 ते 50 गायी आणि बैल असत. आमच्या भागात तर कोणाच्या गोट्यात जनावराच रवली नाहीत आता, आणि ह्या काकांजवळ 40-50 जनावरं सांभाळतात काका, हे खूप मोठी गोष्ट असाई.
कसं?
आता हे सगळं कोबा करणार. वर इथे पुरा आता ह्या बघा, असा गवत भरून ठेवले वर पावसासाठी, असा पुरा माळा भरून ठेवणार.
ओके.
आणि उन्हाळ्याच्या बाजूला, आता उन्हाळ्यात फक्त दोन टाइम घालणार, का म्हणजे आता आगी लावते इकडं, डोंगरानं आगी लावते, त्याच्यामुळे काय मिळत नाही, नुकसान होतं.
हां. नुकसान होतं.
म्हणून फिरवून आणायची आणि गावात घालायचं दोन टाइम.
उन्हाळ्यातच जरा त्रास असतो थोडा.
जरा थोडा त्रास नाही, तो पण नाही त्रास झाला असता. त्या आधी पण नदीवर, नदीवर नदी आहे, भरपूर पाणी, पाण्याचा टेन्शन नाही, दोन टाइम पाणी.
पाण्याचं कसं करता यांच्या व्यवस्था? ओके. हा, नदी आहे, भरपूर पाणी असतं. मग ह्याच्यातली तुम्ही जनावरं विकता वगैरे काय?
विकतो फक्त जोतासाठी.
हा, ओके.
आणि ते सुद्धा त्यांना एवढा सांगणार, जनावर कसईला जाता कामा नये,
हा, ते हेडीक वगैरे कापूक देतात ते.
कापूक देतात हे माका दिसता कामा नये, तरच मी तुम्हाला जोताला देईन, तो तुमच्या वाड्यात मरून जाईल, वाड्यात मरून जाईल.
ओके ओके. बरोबर बरोबर.
कसाईला गेला या वा समजला, तुझ्या सकाळी उचली आणि पोलीस स्टेशनला नेऊन तुका टाकेल, या भाषेत सांगतो.
हम्म, हम्म. <laughs> बरोबर बरोबर. बरोबर.
तिथपासून मुसलमान पण येत नाही आता, आता बंदच झाला कसाई.
हम्म, हम्म. हा हा. ते आता कायदाच निघालाय ना.
कसाई कायदाच नाही. माझा तुम्ही आलात ना गिऱ्हाईक, त्याला सांग, तू कसाही जोताला बांध, पण कसाईला अजिबात जनावर जाता कामा नये, तो वाड्यात मरून दे.
पहिला लय व्हायचं. हम्म. बरोबर. <laughs>
त्या पद्धतीने सांगून मी बैल देणार हे पाडे.
आणि ते उपचाराचं वगैरे कसं काय, आजारी वगैरे पडलं तर?
आहे डॉक्टर, डॉक्टर
सरकारी की प्रायव्हेट?
सरकारी
सरकारी. ते जवळ आहे का दवाखाना?
द्यायचं पहिल्या ग्रामपंचायत आहे ना गावात, दोन डॉक्टर असतात, फक्त फोन केला येतात, चेक करतात, जातात.
कुठं तुमच्या गावातच आहे? ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. काका, बरं वाटलं खूप भेटून तुमका, खूप छान वाटलं. म्हणजे आपलं हिंदू धर्म की <laughs>
नाही मला तुम्ही आज भेटलात, मला जे आनंदाला, मला आनंदाला अशी माणसं येऊन मला विचारतात.
ओके ओके, खूप छान, बरं वाटलं. या यूट्यूब चॅनलला टाकतलंय माझ्या. हा, चला, धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण अशा महान व्यक्तीला भेटलो. त्यांचं नाव आहे सुरेश रांबाडे. हे नाधवडे महादेववाडीतले रहिवासी आहेत. त्यांच्या घरी कमीत कमी 40 ते 50 गाई आणि बैल असे मिळून आहेत आणि वासरं. त्या काकांना भेटून खूप आनंद झाला आणि ते असे म्हणाले की बोलता बोलता की आम्ही जनावरं विकतो, पण विकताना एक दम भरून विकतो की जेणेकरून ती जनावरं, आम्ही विकलेली जनावरं ही कुठेही कसाईजवळ गेली नाही पाहिजेत. अशा प्रकारे ते त्यांना अगोदरच दम देतात, त्यानंतरच ते विकतात, नाहीतर ते घरात आपल्या त्यांचे उपचार करतात शेवटपर्यंत. ही खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या हिंदू धर्मात गाईला आपण देव मानतो आणि अशा गायीची जोपासना करणारे हे काका, ह्यांका भेटून आज खूप आनंद झालो. तर मित्रांनो, आता आपलं काम चालू आहे, तिकडे आपण जाऊया जरा.
मित्रांनो, आता दुपारचो 1 वाजत इलेलो असा आणि आपला काम बऱ्यापैकी झालेला. आमच्या रुपेनभाईने केळीची पाना तोडल्यानत आणि आता आपल्यासोबत आपले काका पण असत. मग आम्ही सगळेच आता जेवूक बसलो असो. तर मंडळी, आपण जेवून आराम करून आता झालेलो असा आणि आता पुन्हा आपण काम सुरू केला हा. आपल्यावर आता जलदेवता प्रसन्न झालेली असा. तुम्ही पाहू शकता की भरपूर झरे आपणाक आता सापडलेले आहेत. दोन इंजिना लावून देखील पाणी थोपत नाही हा. एवढा पाणी आता आपणाक झऱ्याच्या मार्फत मिळता हा. पाण्यामुळे काम करताना थोडी अडचण निर्माण झाली, तरी देखील आपल्या मुलाने खूप छानपैकी काम केलेलं असा. अशा प्रकारे आम्ही आजचो व्हिडिओ इथेच एंड करतो. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.